नाही रिक्सर पावती नंतर द्या पहिल्यांदा एक रिझ घेतो मी साईडला इकडे घेड घ्या इकडे मला सगळ्या गाड्यांना रिक्सर मला ना सीट बेल्ट दाखवून द्या बाकीच्या गाडी तुम्ही सांगितलं साहेब हे घ्या साहेब तुमची गाडी आली समोर इकड्या इकड्या तुमच्या गाडीत कुठं सीट बेल्ट आहे आमच्या दोन्ही गाड्या दोन्ही साठी मला सीट बेल्ट का इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे हा कुठला नियम आहे मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तुम्ही तर आता इकडून आला तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे इमर्जन्सी काम करून आले तुम्ही ऐका ना मला नका मी मला पण ते सांगू नका साहेब दोघांना लागतो ऐका हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही विचारू शकत नाही तुम्हाला पॉवर साहेब का ते मी विचार मी सामान्य नागरिक आहे त्याचं उत्तर हे आहे पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि एमर्जन्सी आहे मग तुमच्यापैकी हेनी सीट बेल्ट घातला नव्हता साईडला घातला नव्हता फाइन बसलो कशाबद्दल नाही मला मला हे नको आहे मला रिसर लेकी पाहिजे लेकी देतोय बघा तुम्हाला मला हे नको आहे मला रिस्टर लेकी पाहिजे माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे दोन्ही साईडला हे साहेब आमचा काल आमचा हेच चालू आहे आता उद्या आणि आता आरटी ऑफिसला का तुम्ही काय करते ते करा बघतो मी काय समोर काय नाही मोकळी गाडी आहे हा आता गाडी उमरेला उतरून आलोय मी तुम्हाला पावती मारलेली आहे हजार रुपये ठीक आहे तुम्हाला चलन देतो मला ते चलन वगैरे काय नको मारले ना तुम्ही ऑनलाईन मला पण बघायचं आहे ते आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्या नसत काय बरोबर वाचत इथे काय विदाउट थेड आहे कार चालले आता इकडे या कारला दाखवा मला या सगळ्या गाड्या साहेब लावले की नाही त्यांनी सीटबेट लावलं की नाही तुम्ही साहेब टोला दोन्ही साईडला विदाऊट सीटबेल्टर धॅन ड्रायव्हर कळलं ते बघतो मी टाकले ना तुम्ही ना ठीक आहे